नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूप दिवसानंतर स्वागत. तर मित्रांनो, आज चाललो आहे हुरूसला उन्हवऱ्यात. त्याआधी जाण्यापूर्वी बोललो नाश्ता करूया. मंचुरियन प्लेट घेतली, खाल्ली. दादासाहेबांनी स्पेशल बनवलेली आहे. खूप दिवसानंतर डायरेक्ट व्हिडिओची सुरुवात इथूनच केली आहे. आपल्या स्टुडिओमध्ये वरती जायचं आहे, चावी वगैरे वरतीच आहे बाईकची. चटकन निघूया, कारण जाऊन लवकर यायचं आहे. दीपूला आपल्याला पप्पासोबत निघणार आहे, नाही तर मला सोडायला जायला लागेल. त्यापेक्षा लवकर आलो तर साहेब एकत्र जातील, माझा फेरा वाचेल. तर चला जाऊया, निघूया. संपव संपव, निघूया. तर मित्रांनो, खाऊन झालेला आहे, आता निघायचं आहे चटकन. म्हणजे आम्ही तिघंजण आहोत. सिद्धू गेला पुढे, त्याला आता कॉल करू. त्याचं जरा डिलेवरीचं काम म्हणजे पार्सल होत्या, त्याला बोललो तू पुढे हो, तोपर्यंत आम्ही रेडी होऊन होतो. आता AC BC सगळं बंद करतो, म्हणजे आल्यावर टेन्शन नाही. video कर बाईकवरती. चला निघूया. चला निघालो, येतो आम्ही, निघालो डायरेक्ट सिद्धूच्या इथे. तिथून त्याला घेऊन मग डायरेक्ट उन्हवरा, भटकत भटकत गरम पाण्याच्या झरे विथ हुरूस. निघूया.
हात कसे ओले होतात.
आम्ही थांबलो त्याच्यासाठी, तो बिचारा घ्यायला नाही, अजून गेला नाही, गाडी घेऊन निघाला.
तो गेला बायकोसोबत.
बाय कसं बाय कहाणी में ट्विस्ट. येऊन येऊन 10 मिनटं आम्ही इथं घालवली, वाट बघतो भाव येतोय, भाव येतोय, भाव बोलतोय चला पुढे आम्ही येतोय, भूम भूम. तो तिकडून वरतून येईल. चला आपण तिथंच नाक्यावरतीच भेटू तो. दीपू चटकन video कर, साहेब आल्या आल्यावरती. चला
घेतली स्टार्ट.
कर video चालू कर, video चालू कर. मौसम बदल दिया, जज्बात बदल दिया, सब बदल दिया भाई.
थांब थांब,
हमको वेट करा करा के अर्धा तास हो गया.
हा बघा, मी पाठी बसतो.
काय राव तुम्ही चटकन आता एक सेल्फी मार. बाय मागू गेलं गेलं.
आईच्या गावात बाय काय जर आत गे.
काय रे, माझा काय खरा नाही बाबा.
चलो.
इसा का कर डवऱ्या चालू ठेवला.
असं असेल ना.
हा.
चला.
कट मार. तिघा पण दिसला पाहिजे हा, असा मग. आम्ही निघालो. पाखरं गेली. आमचा कॅमेरा पण जरा
पुसतो.
वाईड अँगल घ्यायचा, वाईड अँगल.
वाईल्डच आहे.
हा. बाबा माझी आईशी सत्याची पांढऱ्याने आम्ही आता फ्लाईट मोडला उडालेलो आहोत. आणि गेल्याचे आता काय दिलं ना. अरे देखतो नाही बायको कशी नाची राही कशी. इथे एक कुठंतरी मंदिर पण आहे ना पुढं, म्हणजे आहे लक्षात आहे. हा बा, आहे. बाय बाय बाय, गेलं गेलं गेलं. करूया उदो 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 महामाईचा, तुझीचा माई झरा शहरी नवरा, घेऊया लाभ दर्शन. उदो करूया उदो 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 महामाईचा. सारे जनतेची आई माता महामाई, अकेला उभी रहे सर काही.
video पण नाही होता.
उदो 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 महामाईचा. दीपू, अजिबात घाबरू नको. आपल्या गाडीला ABS आहे. उन्हवरे जाधववाडी आणि ही इकडे हा हो. आपण आला.
टाइम आहे अजून.
काय अजून मोठ टाइम आहे. बाय म्हणजे कवरा खुश झालो होतो मी, डायरेक्ट पाणी ओतला. आल्या गेल्याची गेली कपाळात, आता काय माझा खरा राय.
येताना बस बस.
अरे साला आमची आहे किती छान, आम्ही रोज साल.
अभ्यास ईद करणार. आपण कुठे जाणार?
इकडे जायचं खालती जायचं असेल.
हा, हैसरच खय बोलला, गरम पाण्याच्या कुंड्याच्या इकडं हय.
गरम पाणी येते.
हा,
आहे इथनं इथनात मध्ये इथनात मध्ये
आम्ही पोच.
यो आलो गरम पाण्याच्या धारा.
हा, पाय म्हणजे झाला 10 रुपयाचा फटका. हा, ए बाय बाय, गेलं गेलं गेलं, फुटलं. ग ग ग ग गरम पाण्याचे झरी. हा, गरम गरम पानी, इसमें हाथ डाला तो अंडा उकल के आया.
हे देखो.
टाक अंडे टाक, उबलवून घे, उकळवून घे. हाय हाय हाय, थोडं पाय माझे पाय गेले बाबा. काय रे, चालवत नाही आता.
वाफा येतात, वाफा वाफा येतात.
हो, अंडे उकडायचे, अंडे उकडायचे, घे लगेच उकळून घे.
नको. चला.
मेन सोर्स दाखव, गरम पाण्याचे झरे.
ते बघ
मग उकळे त्या बघतोस वाईच गरम किती आहे तो.
उकाड येतात. नको नको ना ना नको नको नको,
<laughs> टेस्ट करून बघ. असं ना, एक बोट टाक फक्त, एक बोट. हे आपण ब्लूटूथ टाकून बघूया किती गरम होऊन येतात ते.
जलतील.
तर मित्रांनो वाईस दाखव असं लगेच फिरव माझ्याकडे. हा, आता कसा मित्रांनो, आम्ही आलो आहोत गरम पाण्याच्या झऱ्याच्या इथे. किती सालापासून ते आपल्या इथे आहे ते काय माहिती नाही, आपण लगेच तिकडे इन्फॉर्मेशन घेऊ.
घेतलाय तो, घेतलाय घेतलाय घेतले घेतले घेतले.
घेतले ना मग व्हिडिओमध्ये ते घेतलेले आहे. एवढं वाचत बसलो ना, आम्ही डायरेक्ट आलो, कारण चाललोय हुरूस कुठं आहे.
इकडे
हा, इकडेच कुठेतरी आहे, जायचं इकडे. त्याआधी बोललो आलोय तर गरम पाण्याचे झरे बघून जाऊया, कारण गेल्या वर्षी आलो होतो पण शूटच्या निमित्तानं आलो होतो. आता या दोघांबरोबर आलोय खास व्हिडिओसाठी, आणि म्हणजे खास गरम पाण्याच्या झऱ्यासाठी नाही,
पुरुष.
हुरूस ह्याच्यासाठी पण, म्हणजे त्या त्या त्यात होऊन जात आहे ना. आलोय तर बोललो घेतलंच पाहिजे. आणि अंडे उकडायचे तुम्हाला, अंडे उकडायचे. इथे असं गरमागरम असं एवढं भयानक पाणी आहे ना की इथे जर आपण अंडी जरी टाकली ना, लोक इथं अंडी बिंडी उकडवतात नाही?
हो, उकळवतात, खातात, उकळवून खातात.
हो, खोबरे बिबरे टाकलं नाही ते उकडवून खातात. अशा पद्धतीचं सगळं हा गरम पाण्याचा झरा. तिकडे मग कुंड ही केलेले आहेत, जेणेकरून पाणी असं तिकडे वाहत वाहत तिकडे पर्यंत जातं आणि तिथं गरम पाण्यामध्ये आंघोळ वगैरे लोक इकडे करतात. इकडे प्रचंड उकाडाचं पाणी आहे. इथे आंघोळ करायचे म्हटलं तर आपण कोंबडीसारखं सोललो जाऊ, बाकी काय नाही. नाही ह्याच्यात जायचं ना. काय वाईट गरम आहे ना? हा ट्राय मारला ना त्यांनी. काय तू सिद्धू लगेच ट्राय मारायला पाहिजे होतास. बाईकवरती ट्रिपल सीट आलो आणि चालवणाऱ्याची हालत खराब. नाही नाही, या नाही, या नाही, ते तिकडं असं पण टेन्शन नको घेऊ. तर अशा ह्या पाटापाटानं पाणी गरम पाणीचं आपलं असं म्हणजे येतो आवाज येतोय, नंतर बघू.
येते
येल येल नाही नंतर, हां नंतर बघू.
येईल की नाही तर बघू.
हा बघ, हे दाखव गरम पाण्याची कुंड आहे. इथे जाण्याचा प्रयास कोण करत नाही. आंघोळीसाठी वगैरे तिकडे. तर इकडे पुढे आपला तिकडे हे आहे ना, येऊया राऊंड मारून लगेच चटकन पटकन बघून येऊया, निघूया आपली.
निघूया.
हां हां, हीच ती ना आपली नवीन लक्ष्मी.
हीच ती आपली
तर
जुनी गेली काय?
जुनी गेली कालच न्याला ना भावाने.
गेली गेली का?
मजा आहे का ना बिडू?
मौली साहेब आपले का वासुदेव असतात.
हा
असो,
हा
ज्याची त्याची प्रथा.
हा, आपण असा फिरून फिरून जायचा. तिकडून पण कुठून जायला असेल ना?
नाही, इकडूनच आहे. इकडून पुलावरच असेल.
इकडूनच आहे
तिथनं बोल.
नाही? इकडूनच मी तिकडं इथं वावघरला गेलो होतो.
माणसा खेळत होय, वावघरला हा रस्ता सरळ वरती येतो.
वाव, हा वरती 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 इकडून इकडून असं ना भावा. मग हा
यो म्हणजे मामाचा मुलगा.
हा हा माझ्या मावशीचा मुलगा.
मग वा, नाती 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 जुळतायत.
सगळे. हा मग सगळे नाते नाते मॉब नाते आहे. तिकडे टेटवली शिरलो ना, ती सगळी नातेच नाते. फक्त एवढाच की मग मावशी वरडते, म्हणते भाचा जवळ असून पण येत नाही.
येत ना.
हो, तो रामादामा वगैरे माहिती आहे ना पालकर?
हो हो, समधी.
हा, त्याविषयी आली होती मावशी, पण काय तब्येत बेस नव्हती ना तिची. तिथूनच घुसायचं ना.
हो, इथनं
हा मग रॉयल एंट्री. आई पाय म्हणजे सत्याची पांढरी कुठून?
खालती खालती.
हा आल्या गेल्या पार्किंगसाठी लॉट आहे ना?
हो बघ किती आहेत.
आवाज एवढा आहे. माप आहे. गावाला टेन्शन नाही ना, मुंबईला टेन्शन.
मुंबई स्टेशन. पोरानो वाईच.
अजिबात घाबरू का. हा चालेल, तुम्ही थैसर जा, आम्ही हैसर जातो.
काय बघ
लॉटला विनू आले का काय? कुठं लावूया?
इथंच लाव.
इथंच लावूया.
हा लाव इथं. चला उतरा.
गेलं गेलं गेलं. काय रे बाबा, सापमध्ये कोलबी होते ना.
कमात गेले. सुरूच आहे, टेन्शन नको घेऊ तू. एंट्रीच मी अशी घेतले.
पिपी वाजायची पिपी.
नको घेतल्यात हाय घरात. टॅटू वगैरे काय
नको बाबा, भीती वाटते. हात दुखेल ना माझा एरिया.
काय दुकान आहे,
मग
बरीच दुकान आहे.
थेट नमस्कार, राम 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 राम. तुमच्या आशीर्वाद आहे, तुमच्या राज्यात आलोय. हा, आज तुमचं राज्य दाखवा मला कुठपर्यंत आहे ते. पण लवकरच आलो काय तरी, जाम लवकर आलो ना, सुरुवातच करायला आपण.
लवकर चला, जाम जाम लवकर. तरी बायको बोलली माझी, आता काय नाही जाऊ येऊन फायदा काय नाही.
हो ना. हा, पण काय करणार, आपल्याला यालावारी जाऊन यालावारी यायचा होता ना. मग
वेल वेल काय घेता हो?
नाही बाबा, चला 100 100 नको.
100.
उद्या मुंबईला जायचं माहिती आहे ना.
हो ओ ते मुंबईत मग काय बघायला नको, मुंबईत घेऊ काय पाहिजे होय.
हा, अरे रात्रीच जायचा प्लॅन आहे.
अरे अभी पटेल आहे ना तो वापिस येंगा नाही दुकान मला.
माझा ह्या टायमाला हुरकल 6 वाजेपर्यंत, नंतर गाडी नाही ना कुठली 6 नंतर
काय माहिती नाही.
बघायला लागेल.
रात्रीची आहे ना डायरेक्ट सकाळी पोचते ती 12 12 12:30 काय तरी.
हां ते आहे ना, konkan कन्या वगैरे, तुतारी आहे. अरे वासारे जत्रा
जत्रा झाली संपला.
संपला. हैसून आलं तैसून गेलं.
का बनणार
अहो रात ह्याच्या पुरं नाही संपला.
संपला.
स्टॉप.
video घेऊ. तर मित्रांनो असा फिरलो आणि तसा आलो, संपला
इथंच आम्ही काय तेच लवकर आलो आहे.
संपला. पब्लिक पण कमी आहे. याला यायच्या नादामध्ये
हे काय हे काय
ते असं घ्यायचं उडवायचं, मग लगेच पैसे भेटतात. असं घ्यायचं आणि असा उडवायचं.
म्हणजे 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये
हा लोकेशन कुठून टाकायचं माहिती नाही. संपला.
एवढाच
गरम पाण्यात जायचं आंघोळ करायला.
आता. तर मित्रांनो
बाबा माझी संपला मित्रांनो,
आपली आजची जत्रा इथंच संपते.
संपली आहे. तर अशा पद्धतीने आमचे
असं गेलं असं आलं. जेवण करतात येड्या तिथं.
जवान जवान हो जवान करतोय. आता कोणाला हाऊस मिटवून घ्यायची आहे काय रे सिद्धू? सिद्धू हा हाऊस मिटवून घे ना, घे ना, घे ना.
हा नाही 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 घ्या घ्या हो घ्या हो घ्या हो घ्या हो.
हे प्रभू हरिराम.
आम्हाला देगावला द्या, देगाव आम्ही घेऊ,
बाबा म्हणजे म्हणजे याला मोक्यावर येणार
देगावच घेऊ आम्ही, सासरवडीत घेऊ आम्ही.
बरोबर आहे. जावयाची वट वाढेल ना लगेच.
मग येड्या जावायचे वट आहे फक्त मेन घर सोडून. मेन घरात काही वट नाही जावायचे. चला चला निघूया.
हा एकमेकाचा पाय नीट ठेवला ना, एकमेकाच्या पायावर ठेवा, काय प्रॉब्लेम नाही.
हां ठेवतो बिंदास.
अल्टरनेट.
चलो
तर मित्रांनो अशा पद्धतीने आमचा
पॅकअप झालेलं.
हुरूस संपलेला आहे. गरम पाण्याचं जरा पण बघितलेलं आहे.
चलो घरी.
आता आम्ही यालावर चाललो घरी 5 मिनिटात. नाही रे एवढं पण नाही, आम्ही काय हो पायलट नाही ना, डायरेक्ट इथून 5 मिनिटात विमान आपला कुठे आहे गावचाल्यात लँड.
5 नाही 15-20 मिनिटं गावात पोहोच.
म्हणजे काकांना बोलल्याप्रमाणे आपण पोचतो आहे बरोबर.
7 पण वाजले.
7 पण नाही वाजलं झालं. यालावर आम्ही निघला. तर मंडळी आम्ही अशा पद्धतीने लगेच निघला होता. म्हणजे पब्लिक वाईज वाईज म्हणजे मापच कमी होता. रात्रीचा येतात बोला. अजून म्हणजे असा फिरलो आम्ही, पण काय मॉप काय हे नव्हता मागच्या वेळेसारखा. मागच्या वेळेस म्हणजे मग काय पहिल्यांदाच इकडे आलोय असं काही विषय नाही. मागच्या वेळी म्हणजे बाकी ठिकाणी आपण जत्रा बित्राला जातो ना, तिथं कसा मोठा मोठा असा लांब लांबपर्यंत सगळं असतं ना. मग इकडे कसा व्हायचंच होता तो. मग ह्या कुशीवरून गेलो आणि त्या कुशीवरून आलो आलो लगेच. आता चाललो. वायच आता कालोख पण व्हायला लागला.
चला टाटा.
टाटा.
हा कर. हा हा बघा.
हो चला येऊ काय, गडबडीत आहे.
त्याला आता नेमका मी त्याच्यासाठी आलो आणि तू आलास.
इथे येते फायनली पोचलेलो आहोत. हुरूसला गेलो होतो, पण असा फिरलो आणि तसा येऊन झाला संपला.
काय
video करतोय, व्लॉग चालू आहे. हे आमचे आम्ही आमरे बोलतो.
नमस्कार.
नमस्कार. यांचं नाव वेगळंच आहे, जे आम्हाला माहिती नव्हतं.
हां,
आज कॉल केल्यानंतर माहिती पडलं. ज्याला आम्ही काहीतरी वेगळाच बोलत होतो ना, मग आपण बोलत होता मालवणी ना.
जल्ला मेला तुझा. हा काय? हां, यांका येत ना मला.
हां या आमका येत नाही ना.
असलो ब्लॉक करतो.
मग कित्याक चालला, काय चालला, काय करतस?
काय चालला? किती काय करतस?
चलता निघालो.
तो
तर मित्रांनो अशा पद्धतीने आजचा दिवस काय बघितला हो, कसा गेला तो आपला. असा आला आणि तसा गेला. हा या video करून आलोय, थोड्या वेळाने पाठवतो लगेच.
तोच चालू आहे, तोच चालू आहे तसा.
तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. साहेब कुठे पुढे थांबलेत का कुठे आहेत? पुढेच आहेत ना. मजेत राहा.